Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी व्हिडिओला सुरुवात करते.
तेरा डिसेंबरपासून मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात झाली होती आणि पहिला गुरुवार जो आहे तो चौदा डिसेंबरला होता आणि उद्या म्हणजे एकवीस डिसेंबरला आहे मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार. आणि आपल्याला उद्याच्या दिवशी म्हणजे गुरुवार या ही एक वस्तू गाईला खायला द्यायची, ज्याच्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये जेवढ्या पण अडचणी आहेत, जेवढे पण संकट आहेत, जेवढे पण दोष आहेत ते तर दूर होणारच आहे. त्याचबरोबर आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्यसुद्धा नष्ट होऊन आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. त्याविषयी तुम्हाला सविस्तर माहिती मी ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील.
पवित्र महिना मार्गशीर्ष वसे लक्ष्मी अंश, तोच योग्य लक्ष्मी व्रत प्रत्येक वर्षी सर्वदा, असे हे लक्ष्मी स्तोत्र सांगतात. भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला सांगितलेल्या भगवद्गीतेमधील विभूती योग नावाच्या दहाव्या अध्यायात साऱ्या विश्वातील श्रेष्ठ गोष्टी कशा माझ्यातच आहेत हे सांगताना मार्गशीर्ष महिन्याला सर्वोत्तम मास असे म्हणून गौरविले आहे. स्कंद पुराणात देखील या महिन्याचा महिमा गायला आहे. भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी, उपासना करण्यासाठी हा अत्यंत शुभ असा महिना आहे. ह्या महिन्यात विष्णूंची पूजा पाठ केल्याने अगणित असे पुण्य आपल्याला मिळत असतं. ह्या महिन्यात रामरक्षा स्तोत्र, विष्णू सहस्त्रनामावली, भागवत ग्रंथ, भगवद्गीता वाचावी. ह्याने विष्णू भगवान प्रसन्न होऊन मनातल्या सर्व इच्छा पूर्ण करतात. हिंदू धर्मामध्ये गाय, गंगा आणि गायत्रीचं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. गायीचा जन्म समुद्र मंथनातून झाला होता. त्याचबरोबर माता लक्ष्मीचा सुद्धा जन्म समुद्र मंथनातून झाला होता आणि गायीला माता लक्ष्मीचे स्वरूप मानले जाते. गायीच्या शरीरामध्ये तेहतीस कोटी देवतांचा निवास असतो. गाय अकरा रुद्रांची आई आहे, आठ वसूंची कन्या आहे, बारा आदित्यांची बहीण आहे आणि अमृतरूपी दूध देणारी आहे. गाय ही स्वर्गात जाण्याची शिडी आहे असं मानलं जातं. गोसेवेने स्वर्ग प्राप्त होतो. गाय स्वर्गामध्ये सुद्धा पूजनीय आहे. गाय सर्व मनोकामना पूर्ण करणारी आहे. गायीचे स्थान देवतांपेक्षाही वरचे आहे. आणि भगवान विष्णूंनी सुद्धा आपल्या कृष्ण अवतारामध्ये गाव गोमातेची सेवा केली होती आणि म्हणूनच त्यांना गोपाळ हे नाव सुद्धा मिळालं होतं.
आणि मार्गशीर्ष महिन्यातल्या प्रत्येक गुरुवारी आपल्याला गोसेवा ही करायचीच आहे. गोमातेला ही वस्तू आवर्जून आपल्याला खायला द्यायची, ज्याच्यामुळे आपल्या आयुष्यातले सगळे संकट, सगळे दारिद्र्य, सगळे दोष हे दूर होणार आहेत. कारण आपण मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारी जे आहे माता लक्ष्मीची विधिविधानपूर्वक पूजा करतो, श्रीहरी विष्णूंची पूजा करतो. सकाळी प्रत्येकाच्या घरोघरी जे आहे माता लक्ष्मीचा घट हा स्थापित केला जातो आणि त्याचबरोबर जे संध्याकाळी मातेची आरती केली जाते आणि नैवेद्य अर्पण केला जातो. आणि त्याचबरोबर आपल्याला संध्याकाळी गोमातेची सुद्धा आपल्याला पूजा करायची, सेवा करायची आणि त्यांना सुद्धा आपल्याला नैवेद्य हा अर्पण करायचा आहे. तर चला जाणून घेऊया तो उपाय आपल्याला काय करायचा आहे. ह्याच्याकरता आपल्याला हरभऱ्याची जी डाळ असते ती लागणार आहे. त्याच्याच बरोबर एक म्हणजे हरभऱ्याची डाळ जी आपल्याला एक प्लेटमध्ये घ्यायची आहे, त्याच्यावरती थोडासा एक गुळाचा खडा ठेवायचा आणि त्याच्यावरती आपल्याला चिमूटभर हळद ही अर्पण करायची आहे. ह्या तीन वस्तू आपल्याला लागणार आहेत. पुन्हा एकदा सांगते, प्लेटमध्ये आपल्याला हरभऱ्याची डाळ घ्यायची आहे, त्याच्यावरती थोडासा एक गुळाचा खडा टाकायचा आहे आणि त्याच्यावरती आपल्याला चिमूटभर हळद ही टाकायची आहे. आणि त्यानंतर जे हा जो नैवेद्य हा सगळ्यात पहिला आपल्या देवघरामध्ये माता लक्ष्मी आणि श्री हरी विष्णूंसमोर आपल्याला ठेवायचा आहे. अगदी पाच मिनिटं ठेवलं तरीही चालणार आहे. त्यानंतर हा नैवेद्य आपल्याला उचलायचा आहे आणि त्याचबरोबर आपल्या आरतीचं ताट घ्यायचं आहे आणि एक लोट्यामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे. ह्या वस्तू घेऊन आपल्याला गायीजवळ जायचं आहे. तुमच्याजवळ कुठे गोशाला असेल किंवा रस्त्यावर सुद्धा तुम्हाला सहज कुठेही गायी ह्या भेटून जातात, तर तिथे जायचं आहे आणि सगळ्यात पहिला गायीच्या पायावर जे आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. त्याचबरोबर गायीला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायच्या, लावून घ्यायचे आहेत आपल्याला. फूल घेऊन गेलं असेल तर फूल सुद्धा आपल्याला गायीवर अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर जो हा आपण नैवेद्य होता हरभऱ्याच्या डाळीचा, गूळ आणि हळदीचा, हा नैवेद्य गायीला खाऊ घालायचा आहे. आणि त्यानंतर गायीभोवती आपल्याला अकरा प्रदक्षिणा ह्या मारायच्या आहेत. आणि प्रत्येक प्रदक्षिणा मारताना जे आहे ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः ह्या मंत्राचा आपल्याला निरंतर जप करायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला गायीला हात जोडून जे आपल्या मनातली जी पण इच्छा आहे ती बोलायची आहे. म्हणजे जर आपल्याला धनासंबंधित इच्छा असेल, घरासंबंधित, मुलांसंबंधित कोणतीही इच्छा असेल ती आपल्याला गायीला बोलायची. जर गाय स्पर्श करून देत असेल तर गायीला स्पर्श करून ही इच्छा तुम्ही तिला बोलायची आहे. आणि हा जो उपाय आहे, ही जी सेवा आहे आपल्याला प्रत्येक गुरुवारी करायची आहे. कारण जसं आपण माता लक्ष्मीची पूजा करणार प्रत्येक गुरुवारी, त्याचबरोबर आपल्याला गायीची सुद्धा ही सेवा करायची आहे. असं केल्यामुळे आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येते, धनाने आपलं घर हे भरून जातं. आणि गाय जर तुमच्या, तुम्ही म्हणतील की तुमच्या जवळ गाय नाही आहे तर थोडंसं कष्ट हे घ्यायलाच पाहिजे. कोणतीही गोष्ट जर आपल्याला हवी असेल तर त्याच्याकरता थोडे आपल्याला कष्ट घेणं गरजेचं आहे. जवळ गोठा असेल किंवा गोशाला असेल किंवा हल्ली रस्त्यावर सुद्धा तुम्हाला सहज कुठेही गाय दिसणारच आहे, त्याच्यामुळे तिथे जा, आवर्जून जा. आणि हा जो आपल्याला उपाय आहे, ही जी सेवा आहे आपल्याला संध्याकाळी करायची. संध्याकाळपासून तुम्ही म्हणजे सहा वाजल्यापासून तुम्ही कधीही सेवा गायीची करू शकतात. उपाय खूप सोपा आहे, सेवा खूप सोपी आहे त्यांचा, पण त्याचा प्रभाव जो आहे तो एवढा मोठा आहे की आपल्या आयुष्यामध्ये कधीही कोणत्याही गोष्टीची आपल्याला कमतरता पडणार नाहीये. म्हणून प्रत्येक जणांनी ही गायीची सेवा प्रत्येक गुरुवारी करायचीच आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून सगळ्यांना याचा लाभ मिळेल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.